नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या रेशूज किचनमध्ये बनत आहे तांदळामध्ये रवा घालून अगदी पौष्टिक रेसिपी. इतकी छान लागते ना, एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा नक्कीच कराल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी थोडे तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ आपण कोणताही वापरू शकतो, अगदी रेशनचा तांदूळ किंवा आपल्या आवडीचा कोणताही तांदूळ आपण इथे घेऊ शकतो. आता यानंतर एक छोटा बाऊल घ्यायचा व यामधले फक्त 4 चमचे तांदूळ आपण वापरणार आहोत. तर घरातील जो चमचा असतो त्या चमच्याने मी इथे 4 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे तांदूळ मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यानंतर काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा व यावरती हे तांदूळ स्वच्छ पुसून घ्यायचे. तर हे पहा, तांदूळ इथे पुसून घेतलेले आहेत. पुसून घेतल्यामुळं काय होतं, ते हलके असे कोरडे होतात. यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं व यामध्ये आता हे तांदूळ आपण भाजून घेऊयात. तर इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, खूप हाय करायची नाही, नाहीतर हे तांदूळ करपून जातील. तर तांदूळ भाजल्यामुळे एकतर त्याला खमंगपणा येतो, शिवाय पटकन शिजला जातो व एकदम सुटसुटीत होतो. तर फक्त एका मिनिटातच इथे तांदूळ थोडासा भाजला गेलेला आहे. तर यावेळेस यामध्ये 2 चमचे रवा घालायचा. तर इथे शक्यतो बारीक रव्याचाच वापर करा, मी बारीक रवाच वापरलेला आहे. तर रवा बारीक असल्यामुळे भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटातच भाजला जातो. तर इथे बघू शकताय तांदूळ व रवा अगदी लालसर झालेले आहेत आणि भाजलेल्याचा जो सुगंध आहे तो घरभर पसरलेला आहे. आता गॅस बंद करायचा व एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हे भाजलेले रवा आणि तांदूळ घालूयात. जर गरम वाटायला जमत नसेल तर थंड झाल्यानंतर जरी मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. तर आता मी ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर अगदी आपल्याला पावडर करायची नाही, थोडंसं मोठं मोठं वाटून घ्यायचं, जसं मोठा रवा असतो ना त्याप्रमाणे वाटून घ्यायचं. तर हे पहा, आता यानंतर गॅसवर पुन्हा भांडं ठेवायचं व यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप थोडं गरम झाले की तांदूळ व रव्याचे जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं व अगदी एकाच मिनिटभर या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे आपण ऑलरेडी भाजूनच घेतलं होतं, त्यामुळे जास्त भाजत बसायची गरज नाही, फक्त 1 मिनिटभरासाठी चांगलं परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूटचे तुकडे घालायचे. मी इथे काजू, बदाम, मनुके व चारोळे वापरलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे ड्रायफ्रूट्स वापरू शकतो, नाहीतर नाही घातले तरीही चालतील. ड्रायफ्रूट्स चांगले भाजल्यामुळे अगदी कुरकुरीत होतात व अगदी रोस्टेड ड्रायफ्रूट्स यामध्ये अगदी खूप छानच लागतात. तर हे सुद्धा अगदी अर्ध्या मिनिटासाठी यामध्ये परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. तर अगदी हळूवारपणे ओतायचं, नाहीतर एकदम भस्कन ओतलं तर अंगावरती उडून भाजू शकतं. तर हे दूध मी गरम करून थंड केलेलं होतं. तर आपल्याला दुधाला उकळी आणूनच इथे दूध घालायचं आहे. कच्च्या दुधापेक्षा उकळी आणून घातलेलं दूध घातलं तर ते अजूनच छान लागतं. आता यानंतर एखाद्या चमच्याने किंवा पळीने हे सतत ढवळत राहायचं, नाहीतर काय होतं, रवा व तांदूळ तळाला जाऊन तो करपू शकतो व त्याचा वास मात्र या खिरीमध्ये खूपच येतो, म्हणून शक्यतो हे ढवळतच राहायचं. रवा घातल्यामुळं काय होतं, खीर एकदम दाटसर होते व टेस्टीसुद्धा लागते. दूध जास्त आटवत बसावं लागत नाही, झटपट एकदम याला दाटसरपणा येतो आणि खूपच छान लागते. सध्या म्हाळाचा महिना चालू आहे, त्यामुळे तांदळाची खीर ही केलीच जाते. जर तुम्ही अशा पद्धतीने केली ना तर ही खीर सणाला सुद्धा कराल, इतकी मस्त लागते व एकदा जरी खाल ना तर पुन्हा पुन्हा ही अशीच बनवाल, इतकी टेस्टी खीर तयार होते. तर सुरुवातीला गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे दुधाला पटकन उकळी येते व त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. तर इथे आता दुधाला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा, नाहीतर हे उतूसुद्धा जाऊ शकतं. शिवाय आता इथे तांदूळसुद्धा पाहू शकताय, अर्धा शिजलेला सुद्धा आहे, कारण तांदूळ आपण भाजून वापरलेला आहे त्यामुळे तो पटकन शिजतो. तसाच तो आपण मिक्सरला फिरवून इथे वापरलेला आहे. तर दुधाला उकळी आल्यानंतर 2 मिनिटं हे असंच ढवळत राहायचं. या 2 ते 3 मिनिटांमध्ये हा तांदूळ अगदी छान शिजतो. तर तांदूळ शिजायला इथं वेळ लागत नाही व खीरसुद्धा पहा अगदी 2 ते 3 मिनिटातच किती दाटसरपणा आलेला आहे. तर आता यातला तांदूळ शिजलेला आहे का ते पाहूया. तर तांदूळ इथे अगदी मऊसूत मस्त शिजलेला आहे आणि अगदी सुटसुटीत तांदूळ तयार झालेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. तर अर्ध्या लिटर दुधासाठी इथे अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे गोड होतं. यापेक्षा जास्त साखर वापरली तर ते खूपच गोड होईल. जर गोड कमी आवडत असेल तर थोडीशी साखर कमी वापरली तरीही चालेल. आता जर आपण रेशनचा किंवा एकदम साधा तांदूळ वापरलेला असेल तर एक गोष्ट करायची, यामध्ये आवर्जून वेलची पावडर घालायची. वेलची पावडरचा स्वाद यामध्ये खूपच छान येतो आणि खीर अगदी मस्त तयार होते. जर आपण बासमती वगैरे तांदूळ वापरला असेल किंवा कोणताही वासाचा तांदूळ वापरला असेल व वेलची आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. तर इथे मी अर्धा लिटर दुधासाठी अर्धा चमचा वेलची पावडर वापरलेली आहे व यानंतर अर्धी वाटी खोवलेलं खोबरं घालायचं. यामुळे ही खीर इतकी जबरदस्त तयार होते ना, अगदी या खिरीला एक रिचनेसपणा येतो व खीर अजून दाटसर तयार होते. त्यामुळे खोवलेलं खोबरं इथे आवर्जून वापरावं.
तर बघू शकताय अगदी मस्त खीर तयार झालेली आहे. बासुंदीसारखी ही खीर म्हटली तरी हरकत नाही. एकदा करून पहा, मग तुम्हाला कळेल की ही खीर किती टेस्टी तयार होते या अशा पद्धतीने. तर आपली ही खीर आता इथे तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. आता खूप गरम आहे. गरमागरम खीर आवडत असेल तर नक्कीच ती घ्यावी, पण थंड झाल्यावर ही अजून दाटसर आणि मस्त लागते. तर आता ही खीर खूप गरम आहे, आपण थंड झाल्यानंतर पाहूया. तर आता खीर थंड झालेली आहे आणि बघू शकताय किती मस्त खीर तयार झालेली आहे. अगदी रबडीसारखी खीर वाटते. तर हे पहा, बासुंदीपेक्षाही कमी नाही. हो ना, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी खीर तयार झालेली आहे. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर किती सुमधुर दाटसर अशी ही खीर तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते, शिवाय घरच्या साहित्यात होते व खूपच टेस्टी लागते. घरातील मोठेच नाहीत तर अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने मागून खातील. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.